DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक 28 ऑक्टोबर नाशिक शहरातील नामांकित औद्योगिक संस्था नाशिक ऑक्सिजन कंपनी हिला आज 55 वर्ष पूर्ण झाली. या विशेष सोहळ्याच्या निमित्ताने परमपूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज यांच्या हस्ते कंपनीला विजयाचा आशीर्वाद देण्यात आला. कार्यक्रमात संत महंतांनी कंपनीच्या समाजहितार्थ चालणाऱ्या कार्याचे कौतुक करत गौरव उद्गार काढले. त्यांनी सांगितले की नाशिक ही पुण्यभूमी असून नाशिक ऑक्सिजन कंपनी देखील पुण्यकर्म करत आहे. प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन जनतेपर्यंत पोहोचवण्याचे कार्य हे खऱ्या अर्थाने मानवसेवा आहे. कोरोना काळात नाशिक ऑक्सिजन कंपनीने आर्थिक नफा न पाहता जनतेच्या जीवतरक्षणाला प्राधान्य दिले. त्या काळात अनेकांचे प्राण या कंपनीच्या कार्यामुळे वाचले. कंपनीचे मालक संजय अच्युत पै रायतुरकर आणि व्यवस्थापन यांनी सदैव सामाजिक बांधिलकी जपली असून आजही ते समाजहितार्थ पुढाकार घेत आहे. कंपनीचे मॅनेजर नितीन पंगे सर आणि संपूर्ण व्यवस्थापन टीम यांनी जबाबदारीचे काम करत कंपनीला यशाच्या उंचीवर नेले आहे. संतांच्या आशीर्वादाने ही कंपनी पुढील काळातही समाजसेवेच्या कार्यात अग्रेसर राहील असा विश्वास आहे उपस्थितांनी व्यक्त केला. या संपूर्ण बातमीचा आढावा आमचे प्रतिनिधी यांनी घेतला आहे. बघूया सविस्तर माध्यमिक सामाजिक कार्याचा यंत्रभूमी मंत्रभूमीचा विशेष रिपोर्ट.
नमस्कार, आपल्यासोबत आहे नाशिक ऑक्सिजनचे उद्योजक. त्यांची कंपनी नाशिकमध्ये 1971 साली आली. त्या 71 साली आल्यानंतर आज ह्या कंपनीला मिनिमम 55 वर्ष जवळपास पूर्ण झालेले आहे आणि त्या कंपनीमध्ये संत महंत येऊन आज पूजा करून गेलेले आहे. सर, संत महंतांचं महत्त्व काय नाव तुमचं सर?
माझं नाव संजय अच्युत पै रायतूरकर.
संजय रायतुरकर सर संत महंतांबद्दल माहिती देत आहे, काय सांगणार सर?
हे आमचे जे संत म्हणजेच आमचे स्वामीजी, हे गोव्याचे स्वामीजी, हे कोकण पर्तगाळी मठ, काणकोण, गोवा या मठाला आमचे 550 वर्ष पूर्ण होत आहे. 550 इयर्स पूर्ण होत आहेत यावर्षी. आणि हे जे स्वामीजी आले होते ते विद्याधीश तीर्थ स्वामीजी, हे 24वे स्वामीजी या पीठावर आहेत. आमच्या गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाच्या पीठावर आहेत हे 24वे स्वामीजी. त्यांचं आज इथे आगमन झालं. आमच्या विनंतीमुळे ते आले होते. ते इकडे नाशिकमध्ये आमचा मठ आहे, तिकडे ते आले होते, शाखा मठ आहे, तिकडे ते आले होते. तेव्हा आम्ही विनंती केल्याप्रमाणे आज आम्ही गोदावरीवर कार्तिक स्नान करून काळाराम मंदिरमध्ये व्हिजिट करून नंतर आमच्या कंपनीमध्ये पाय लावून पुढे ते मठात गेलेले आहेत.
जगावर महासंकट म्हणजे कोरोना हे आले होते, त्या काळात देखील नाशिक ऑक्सिजननी भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणि नाशिकमध्ये या रामभूमीमध्ये एक चांगलं कार्य म्हणजेच नागरिकांना ऑक्सिजन देऊन नागरिकांचा प्राण वाचवण्याचे काम हे पुण्याचे काम नाशिक ऑक्सिजनने केलेलं आहे. त्याबद्दल आपण काय सांगणार सर?
कोविडच्या टाईम एकदम कठीण होता. कठीण असताना आम्हाला ही संधी मिळाली. सचोटीने आणि कार्यतत्पर आणि कंटिन्युअस सप्लाय करून, म्हणजे 24 तास आम्ही सप्लाय देऊन आम्ही आमची कर्तव्य निभावलं. ही कंपनी उभी आहे 55 वर्षे ओन्ली because of सचोटी आणि कार्यतत्परता आणि टाईमवर लोकांना सप्लाय देणं, आणि ते पण बरोबर प्रॉपर किंमतीत. उगाच कुठेही चान्स मिळाला तर वाढवायचे किंवा हे करायचं, आपला प्रॉफिट वाढवायचा, असं आमचे हे नाही. त्याच्यामुळे हे कंपनी 55 वर्ष चाललेली आहे नाशिकमध्ये. ती प्रत्येक लहान मोठी कंपनी ज्या इकडे आहे अंबड, सातपूरमध्ये प्रत्येक कंपनी या कंपनीला ओळखतात.
छोटा उद्योग असो किंवा मोठा उद्योग असो, हे प्रत्येक उद्योग आणि उद्योजक नाशिक ऑक्सिजनला हे ओळखतात. नाशिक ऑक्सिजन म्हणजेच एक प्रत्येकाचा प्राण वाचवण्यासाठी कार्य करणारी एक कंपनी आहे आणि तेच हे उद्योजक प्रत्येकाचा श्वास कसा फुलेल आणि श्वास गुदमरणार कसा नाही तेच प्रयत्न करतात. तसंच कोरोना काळात देखील यांनी हा प्रयत्न केलेला आहे. यांच्यामागे संतांचे आशीर्वाद आहे. संत महंत नेहमीच त्यांच्या कारखान्यात येतात आणि त्यांना आशीर्वाद देऊन जातात. तसेच संत महंतांनी त्यांना आशीर्वाद दिलेले आहेत. त्यांच्या मठातील संत या ठिकाणी आले होते आणि त्यांना आशीर्वाद देऊन या ठिकाणी गेलेले. आणि ही फॅक्टरी त्यांच्या कामगार आणि मॅनेजर यांच्या सहकार्याने आणि सोबतीने ही फॅक्टरी पुढे जाते आणि प्रत्येक उद्योजक नाशिक ऑक्सिजनला ओळखत नाही असा एकही उद्योजक नाही किंवा कामगार नाही. नाशिक ऑक्सिजन म्हणजेच एक नागरिकांचा प्राण वायूच तयार झालेली आहे अशी नाशिक ऑक्सिजन कंपनी. आपण नाशिक ऑक्सिजनचे मालक यांच्याशी हितगुज केलं आणि त्यांनी आपल्याशी हितगुज केलं, त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून आभार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.